बेगमपेठ परिसरातील रहिवाशांची अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण होत असून स्थानिक भावी नगरसेवक मैनोद्दीन हत्तुरे यांच्या अथक प्रयत्नांना अखेर यश मिळाले आहे. सदर परिसरातील शहजादी कलेक्शनपासून इम्रान सय्यद यांच्या घरापर्यंत तसेच साहिल मंगलगिरी यांच्या घरापर्यंतच्या रोड कामाचे उद्घाटन हत्तुरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या रस्त्याची अवस्था मागील 7-8 वर्षांपासून अत्यंत बिकट झाली होती. मोठमोठे खड्डे, पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य आणि पादचाऱ्यांना व वाहनधारकांना होणारा त्रास यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. अनेक वेळा तक्रारी देऊनही काम न झाल्याने नागरिकात नाराजी होती. या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देत मैनोद्दीन हत्तुरे यांनी सतत पाठपुरावा केला. त्यांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे हा विषय मांडला. त्यांच्या माध्यमातून 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेत हा रस्ता विकास आराखडा साकारण्यात आला. रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उत्साह आणि समाधानाचे वातावरण होते. नागरिकांनी हत्तुरे यांचे कौतुक करताना सांगितले की या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर बेगमपेठ परिसरातील वाहतुकीला सुलभता मिळणार आहे. शाळकरी मुले, वृद्ध नागरिक आणि महिलांना जाण्या येण्याचा त्रास कमी होईल.
2017 के बाद में ना रोड पूरा ख़राब हुआ था. लास्ट इलेक्शन में रोड बना था. हमारे अब्बा मरहूम रफ़ीक हत्तुरे लास्ट टाइम बनाए थे. रोड पूरा ख़राब होने से ताई के निधि में ताई को बोल कर 15 लाख का उद्घाटन रोड का एक करे अपन.
कहाँ से कहाँ तक रोड?
हाँ, यूसुफ जमादार उनके घर से लेकर इमरान सैयद घर. हाँ, इधर साहिल मंगलगिरी वाला.
अस्सलाम वालेकुम. या जो प्रभाग 14 में बेगमपेट परिसर में जो ये रोड का काम हुआ है, ये रोड की जो हालत थी, इसका बोलने जैसी हालत नहीं थी. या आने जाने वाले बच्चों को बहुत तकलीफ हो रही थी. रोड का काम बहुत दिनों से पेंडिंग था. मेरे जानकारी के मुताबिक ये रोड 2016-17 के बीच में मरहूम रफ़ीक हत्तुरे इनके हाथों से ये रोड का काम हुआ था. अभी ये हम बार बार मैनू भाई हत्तुरे इनके ऑफिस में जाकर बार बार उनको बोलने से, उनके प्रयत्न से उन्होंने ताई को रिक्वेस्ट कर कर ताई की निधि से 15 लाख रुपए सैंक्शन कर कर आज इसका काम किया गया है. हमारे पूरे गली वाले बेगमपेट के सब के तरफ से हम मैनू भाई का शुक्र अदा करते हैं.